धनगर आरक्षण अंमलबजावणीसाठी कवठेमहांकाळ येथील धनगर समाज आक्रमक. धनगर बांधवांनी कवठेमहांकाळ तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन. यावेळी माजी सभापती अजितदादा कारंडे, युवा नेते राहुल गावडे, महाराणी अहिल्यादेवी समाज प्रबोधन मंच महाराष्ट्र राज्य बिरुदेव कोळेकर, सदस्य युवराज ओलेकर, सदस्य सखाराम ओलेकर, पैलवान दगडू हजारे, राजाराम कोळेकर, युवा नेते यशवंत शिंदे, बिरुदेव ओलेकर, श्रीकांत शेळके, सचिन गावडे यासह तालुक्यातील समाज बांधव उपस्थित होते. यावेळी बिरुदेव कोळेकर म्हणाले, टी एस न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
सकल धनगर समाज कवठेमहांकाळ जिल्हा सांगली यांच्या वतीनं धनगर समाजाच्या अ, जालना येथं चालत असलेल्या उपोषणाच्या संदर्भानं निवेदन देण्यात आलं. या निवेदनामध्ये प्रामुख्यानं अशी मागणी करण्यात आली आहे की जालना इथं उपोषण चालू असलेले दीपक बोराडे यांना जाहीर पाठिंबा आणि त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये धनगर ही जमात अस्तित्वात नसून अस्तित्वात असणाऱ्या धनगर जमातीला आरक्षण हे आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी आणि आरक्षणाची अंमलबजावणी कशा पद्धतीने करण्यात यावी, जर एखादी जमात महाराष्ट्र राज्यात अस्तित्वात नसेल तर त्या अस्तित्वात नसणाऱ्या जमातीला अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये ठेवता येत नाही आणि ती ठेवता येत नसल्यामुळं त्या ठिकाणी कोण आहे याचा शोध घेऊन त्यांना आरक्षण देण्याची तरतूद महाराष्ट्र राज्यामध्ये राज्यपालांच्या थ्रू राष्ट्रपतींना केली गेली पाहिजे. आणि ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस महाराष्ट्र राज्याच्या सरकारनं तात्काळ करण्यात यावी आणि तो जी आर तसा महाराष्ट्र राज्याच्या राज्यपालांच्या थ्रू राष्ट्रपतींना पाठवून तशा पद्धतीची अंमलबजावणी महाराष्ट्र राज्यानं करावी अशा पद्धतीचं या निवेदनात सांगण्यात आले. आणि अशा सोप्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यातील धनगरांना आरक्षण देता येतं आणि त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी व्हावी अशा पद्धतीची मागणी आज सकल धनगर समाज कवठेमहांकाळ यांच्याकडून करण्यात आली.